आपण केस पेपर पाडतो वीस रुपयाचा, तर त्या पद्धतीचे कृषी सेवा केंद्र व्हायला पाहिजे का सरकारी? जे आपण औषध घेतो विकत, ते केस पेपर पाडून वीस रुपयाने अशी औषधं भेटायला पाहिजे.
हो.
काय मत तुमच्या याच्या वैयक्तिक?
नाही.
जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विक्रम आणि तुम्ही बघत आहात किंग फार्मर युट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं चॅनलवरती स्वागत आहे. प्रगतशील युवा शेतकरी गणेश भाऊ जाधव यांच्या प्लॉटवरती आलोय आणि यांचे जवळपास आज तीन प्लॉट आहेत आंबडीचे, एक एक एकरचे तीन प्लॉट आहे. तर त्यांना आतापर्यंत खर्च किती आला आणि इथून पुढे प्रॉफिट कसं होईल आणि यांनी प्लॉट उभे कसे केले, सर्व पुढची पाच दहा मिनिटांमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपले मित्र प्रगतशील युवा शेतकरी गणेश भाऊ जाधव, भाऊ स्वागत आहे तुमचं.
धन्यवाद.
आत्ता तुम्ही कोणती व्हरायटी लावली आणि किती दिवसात झालाय प्लॉट?
आता ही आर्यमान लावली आहे, ही साधारण बत्तीस दिवसाची झाली आहे.
आणि जो तुम्ही इकडं खालचा प्लॉट आहे तो तो किती दिवसाचा?
आता तो साधारण एकसष्ट दिवसाचा झाला, एक दहा दिवसात त्याची हार्वेस्टिंग चालू होईल.
तो पिवळा का पडलाय पण काय कारण पिवळा पडण्याचं?
हे जरा पावसामुळे थोडीशी अडचण येत आहे.
पाणी साचून राहत आहे का प्लॉटमध्ये?
हम्म, पाणी साचून राहत आहे आणि पण आता काय नाही, ठीक आहे, क्लिअर होऊन जाईल जरा आठ दहा दिवसामध्ये.
व्हरायटी कोणती?
ती आर्यमान व्हरायटी आहे सेमिनाची, ही पण आर्यमान
आणि ही इथं आणि तो तिसरा प्लॉट आहे तो कोणती?
आहे, तो पण आर्यमानच आहे सेमिनास कंपनीचा.
बदल का नाही केला? सगळे आर्यमानच कावर लावले तुम्ही.
जास्त पाऊस पड असल्यामुळं फुलकळी सेटिंगला याला त्याला अडचण येते अदर व्हरायट्या घेतल्यामुळं. तसं याला नॅचरल सेटिंग वगैरे चांगली आहे, त्याच्यामुळं अडचण येत नाही, त्याच्यामुळं मग ही चॉईस केली.
आणि आता जी लावली आता चालू होणार आहे तिच्यावर तिचे भविष्यात किती ॲव्हरेज निघू शकतं किंवा
साधारण एक पंधराचा अंदाज आहे, पण बघू आता एक दहा दिवसात हार्वेस्टिंग चालू होईल.
म्हणजे पंधराशे कॅरेट निघू शकतं असं मत आहे तुमचं.
हम्म. हो
जे आत्ता हा तुमचा एकसष्ट दिवसाचा प्लॉट झालाय त्याला जवळपास किती खर्च आला, म्हणजे औषधांचा किंवा मग मजुरी वगैरे काय असेल त्याचं,
हो साधारण आता या पण प्लॉटला एक दीड लाखाच्या आसपास खर्च झाला आहे.
तिन्ही प्लॉट मिळून का तीन प्लॉट?
हो.
आणि मग याला रासायनिक वगैरे खतं कोणते दिले तुम्ही आतापर्यंत?
रासायनिक खत झिरो बावन्न चौतीस, बी साठ वीस, त्याच्यानंतर फॉस्फरिक ॲसिड वगैरे असे भरपूर न्यूट्रायजन्स फर्टिलायझर खत आहे.
फळ फुगवणीसाठी कुठले वापरता जास्त म्हणजे
फळफुगवणीसाठी इंडिकेम कंपनीचं बेचाळीस सत्तेचाळीस, त्याच्यानंतर आयसेल कंपनीचं झिरो साठ वीस, बावन्न चौतीस वगैरे असे भरपूर खत आहे.
बाकी शेणखत वगैरे टाकलं होतं का पहिले?
शेणखत टाकलंय. शेणखत साधारण त्याला एक दहा टनाच्या आसपास एक वावराला शेणखत टाकलंय.
आता हे पहिले लोक आपण तळीने बांधायचं, आता हे नायलॉन वगैरे निघाले, फरक काय याच्यामध्ये बांधण्याचा का पैशाचा विषय होतो?
सु बरोबर आहे. सुतळी जास्त प्रमाणात लागते, जसं नायलॉन वजनामध्ये जास्त येतं, त्याच्यामुळं ते जरा परवडतं आपल्याला.
हा, किमतीत काय फरक आहे दोघांच्या?
किमतीमध्ये जवळजवळ सारखंच आहे, पण हे वजनामध्ये जास्त येतं, त्याच्यामुळं मग आपल्याला त्याचा फायदा होतो.
म्हणजे शेतकऱ्यांनी जास्त नायलॉन घ्यायला पाहिजे काय हरकत नाही, कारण शेत सुतळीमध्ये जास्त पैसा निघून जातो नाही का?
काहीच हरकत नाही. हो, जास्त पैसा.
आणि तुम्ही काही शेतकरी जिगजॅग पद्धतीने पण लावतात आंबाटी, म्हणजे एक सरीवर जिगजॅग पद्धतीने. आणि
हो, सरीचं अंतर समजा बागाचं स्ट्रक्चर असेल तर झिगझॅग लावली तरी हरकत नाही, पण मग आमचं हे साधं फाउंडेशन राहतं, त्याच्यामुळं मग आम्ही साडेचार बाय दोन वरती लागण करतो.
बाकी बांब बाकी स्ट्रक्चर म्हणजे बांबू तारी हे कधी घेतले तुम्ही?
या दरवर्षी घेतच राहावं लागतं, दरवर्षी थोडंफार नुकसान होतच राहते, त्याच्यामुळं मग दोनशे चारशे हा थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये ते घेतच राहावं लागतं.
हा, म्हणजे थोडा थोडा क्वांटिटीमध्ये घेत राहत. बाकी साव वगैरे लावता का नाही उन्हाळ्यामध्ये?
अं, उन्हाळ्यात साऊ वगैरे साऊ नाही लावली आतापर्यंत कधी, पण मग अं, अथर्व वगैरे व्हरायटी लावले.
उन्हाळ्यात लावले होते का मागच्या?
हो.
पैसा वगैरे झाला का नाही?
हम्म, मागच्या वर्षी काही पैसा झाला नाही, टमाटी संपत संपत आली आणि त्याच्यानंतर मार्केट.
मग नंतर मार्केट वाढले.
हो,
आत्ता वाटतंय का होईल पैसा असं?
असे चान्सेस दिसतंय, पण बघ बघूया आता मार्केटचे.
आजच्या डेटला जवळपास पाचशेच्या आसपास रेंज चालू आहे, तर तुमचा होईल बहुतेक दहा एक पंधरा दिवसात चालू.
हो, एक दहा दिवसात हार्वेस्टिंग चालू होईल.
तर पण पिवळा दिसतंय, त्यासाठी तुम्ही काय वापरलं का म्हणजे असं ग्रोथ होण्यासाठी? आता
हा, वॉटर सोल्युबल खतं चालूच आहे तसे, पण मग आता पावसामुळं.
पावसावर डिपेंड आहे त्याचं.
हो, पावसावर.
बाकी याच्या शेजारी तो खालचा प्लॉट आहे का
हो.
तो आणि हा एकच रेंजमध्ये?
हो, एकच तारखेचा आहे तो. सात ऑगस्टची लागण आहे दोन्ही.
किती फुटावरती झाडं घेतले तुम्ही?
हे दोन फुटावरती झाडं लावली.
बाकी प्लॉटचे तुमची व्यवस्थित एकदम म्हणजे सेटिंग वगैरे फळांची फुलांची व्यवस्थित झालेली दिसते.
हो हो हो.
बाकी एकंदरीत खर्च किती आला औषध पावडरींना तरी?
एकंदरीत सर्व खर्च दोन लाखाच्या आसपास खर्च.
म्हणजे अडीच अडीच एकराला तुम्हाला दोन लाखाच्या पुढेच खर्च गेला.
हो हो हो.
चालतंय. आणि मग बाकी खतं वगैरे तर ते इन्क्लूड त्याच्यामध्ये?
हो, ते पण इन्क्लूड करून आणि अजून थोडाफार वाढू शकतो, कारण की हे दोन प्लॉट चालू व्हायचे बाकी.
जोपर्यंत प्लॉट एंड होत नाही तोपर्यंत खर्च चालूच राहतो, कारण रासायनिक खतं वगैरे सोडावंच लागतं त्या हिशोबाने.
हो.
बाकी मग उन्हाळ्यात दुसरे कोणते पिकं होते तुमचे?
उन्हाळ्यामध्ये मग जसे आम्ही कोबी, फ्लावर,
इतर पण पिकं घेता होते?
हो, कोथिंबीर.
एखादा पीक गेलंय का असं तुम्हाला म्हणजे एक मजबूत पैसा झाला किंवा मग काय असं?
हो, आता उन्हाळ्यामध्ये आम्हाला कोथिंबीरचे चांगले पैसे झाले.
म्हणजे काही काही शेतकरी नुसतेच रडता बा किंवा मग पैसाच होत नाही असं. तुम्ही एक नाही नाही त्या म्हणायचं असं आहे का तुम्ही एक युवा शेतकरी असून कमी वेळात जास्त उत्पन्न घ्यायचा प्रयत्न करताय, तर
ते आता शेवटी ते मार्केटवर सर्व गोष्टी डिपेंड राहतात, आपल्या हातात फक्त करत राहणं, मेहनत करणं गरजेचं आहे.
मेहनत करणं गरजेचं आहे. तुम्हाला काय अशी आतापर्यंत या कमी वयात तुम्ही एवढं मेहनत करताय, काही तकलीफ वगैरे म्हणजे फायनान्शियली किंवा मग बाकी सपोर्ट वगैरे लोक?
हो, तशा अडचणी येतच राहतात, फायनान्शियली अडचणी तर येतच राहतात, पण मग पैशाचा विषय येतोच, त्याच्यावर कुठंतरी मात करत करणं आपलं काम आहे.
शेती म्हटलं का पैशाचा विषय येतोच. चालतंय. बाकी आपण जे औषधं घेतोय समजा की आपल्याकडं सरकारी हॉस्पिटल आहे, आपण केस पेपर फाडतो वीस रुपयाचा, तर त्या पद्धतीचे कृषी सेवा केंद्र व्हायला पाहिजे का सरकारी? जे आपण औषध घेतो विकत, ते केस पेपर फाडून वीस रुपयाने असे औषधं भेटायला पाहिजे.
हो.
काय मत तुमच्या याच्या वैयक्तिक?
नाही, ते ते होणं अत्यंत गरजेचं आहे. काय होतंय सध्या, एक तर शेतकरी पहिलेच अं, पिकांना भाव भेटत नाही, त्याच्यामुळे त्रस्त झालाय.
हम्म.
आणि पेस्टिसाईडचा विषय असा की एक दुकानात गेलं की एका पावडरची किंमत जिथं दहा रुपये, तिथं दुसऱ्या दुकानात गेलं की तिथं पंधरा रुपये.
हम्म. रेट वाढतच चालतो.
रेट वाढतच अस म्हणजे कमी जास्त आहे रेटमुळे ना खूप नुकसान होत आहे, शेतकऱ्यांची फसवणूक पण होती. तर याच्यासाठी सरकारने काहीतरी असे धोरणं राखले बा राबवले पाहिजे.
मग असं जसं सरकारी हॉस्पिटल आहे तसं एक कृषी केंद्र तरी व्हायला पाहिजे तालुक्याच्या लेवलला, जेणेकरून केस पेपर पाडतो जसं सरकारी हॉस्पिटलला जातो आपण त्या पद्धतीने एक केस पेपर वाढून सरकारी औषधं पण घेऊ शकतो.
हो.
म्हणजे शेतीसाठी जे रासायनिक खतं वगैरे औषधं असतील ते आपण या पद्धतीने घेऊ शकतो, असं सरकारला एक निवेदन आहे. आणि शेतकऱ्यांची पण अपेक्षा आहे की असं काहीतरी नवीन सरकारने स्कीम काढावा. बाकी भाऊंचे प्लॉट आपण बघितले जे, कारण सध्या आता पाऊस चालू आहे आणि खाली खूप जास्त चिखल नाही, तर आपण पूर्ण राऊंड वगैरे प्लॉटचे कंडिशन दाखवली असती. आणि प्लॉट एक नंबर आहे, एकदम कमी वयात त्यांनी खूप मेहनत करून असं स्ट्रक्चर उभं केलंय. आजकालचे शि- सुशिक्षित मुलांनी शेतीमध्ये यायला काही हरकत नाही आणि मेहनत करायला काही हरकत नाही. बाकी नोकऱ्यांच्या मागं लागू नका जास्त, शेती करा व्यवस्थित, टेक्निकली चांगले एज्युकेशन घ्या, त्या पद्धतीने शेती करा, शेतीमध्ये नक्कीच फायदा होतो.
बोल ना. काय पावडर करायची त्याच्यामुळे वातावरण थांबून घेतलं.
फक्त थोडा माहितीपूर्वक शेती करावं लागते. तर गणेश भाऊ, तुम्ही मौल्यवान वेळ दिला त्याबद्दल तुमचे खरंच मनापासून आभार आहे. आणि तुम्हाला इथून पुढे जे शेती कराल म्हणजे जो पण पीक येईल तुम्हाला याच्यात यश भेटो, बाकी हीच प्रार्थना करू शकतो.
धन्यवाद.
आणि तुम्हाला आत्ता जे प्लॉट चालू होणार आहे त्याच्यात नक्कीच प्रॉफिट हो आणि चांगलं मार्केट भेटो. आणि मित्रांनो, असंच आपण युवा शेतकऱ्यांना किंवा जे प्रगतशील शेतकऱ्यांच्या प्लॉटवरती जाऊन व्हिडिओ घेत राहू आणि तुम्हाला माहिती देत राहू काय चालू आहे सध्या तरी परिस्थिती. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तुमच्या एरियात काय चालू आहे ते त्याबद्दल पण कमेंट करा. आणि परत भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.